नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत नवनाथ महाराज जन्मकथा. कोणत्या नाथांचा जन्म कुठे आणि कसा झाला. व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून सगळे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. चला पुढे जाऊया. सर्वात पहिल्यांदा मच्छिंद्रनाथ महाराजांचा जन्म झाला. हे नाथ नाथ संप्रदायमध्ये सर्वात मोठे नाथ आहे. यांचा जन्म यमुना नदीच्या तीरावर एका मासोळीने अंडे दिले, त्या अंड्यातून नाथांचा जन्म झाला आणि त्याचे शिष्या श्री गोरखनाथांचा जन्म गौरी भस्मात झाला आहे. मच्छिंद्रनाथांनी एका स्त्रीला भस्म खायला दिले पुत्रप्राप्तीसाठी, परंतु ते भस्म तिने गोवरमध्ये टाकले आणि त्यातून गोरखनाथ जन्मले. आणि गोरक्षनाथांचे शिष्य श्री गहिनीनाथ महाराज मातीच्या पुतळ्यामध्ये जन्मले. गोरखनाथांनी एक मातीचा पुतळा बनवला होता, त्याच्यामध्ये गाहिनीनाथ जन्माला आले आणि श्री जालिंदरनाथ महाराज अग्निकुंडात जन्मले आहे. एका राज्याच्या घरी होम हवन चालू होता, त्यात नाथांनी जन्म घेतला आणि जालिंदर नाथांचे शिष्य श्री कानिफनाथ महाराज हिमालयामध्ये एका हत्तीच्या कानात जन्माला आले. ही महादेवांची इच्छा होती. आणि भरतरीनाथ महाराज भिक्षापत्रात जन्माला आले आणि ते श्री दत्त महाराजांचे शिष्य आहे. आणि आठवे नाथ श्री वाटसिद्ध नागनाथ हे नाथ वडाच्या झाडाखाली सर्पिणीच्या अंड्यातून जन्माला आले आहे. आणि नववे नाथ चरपटीनाथ हे नाथ चारणपासून प्रगट झाले आहे. ही आहे नवनाथ महाराजांचे जगा वेगळे झालेले जन्म. हे नवनाथ जन्माला यावे आणि भविष्यात नवनाथांचा या जगाला खूप मोठा आधार व्हावा म्हणून श्री महादेव आणि श्री दत्त प्रभू आणि श्री विष्णुदेव या सर्वांचे स्वप्न होते आणि आता ते पूर्ण झाले आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील.